नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण मोड आलेल्या मटकेची झणझणीत पातळ भाजी कसे करतात ते पाहणार आहोत. मोड आलेली मटकी ही अतिशय पौष्टिक असते. मोड आलेल्या मटकीची पातळ भाजी करण्यासाठी मी एक बाउल मोड आलेली मटकी घेतलेली आहे. त्यामध्ये मी बटाटा घालणार आहे. एक बटाटा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, आलं लसूण कडीपत्ता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी टोमॅटो, कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. ग्रेव्ही करण्यासाठी आपण कांदा, टोमॅटो आणि खोबरं भाजून घेऊया. आधी मी खोबरं भाजून घेते. खोबरं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजलेलं आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घालते. मग आपण कांदा आणि टोमॅटो एकत्र भाजून घेऊया. थोडासा कांदा मी भाजी करण्यासाठी भाजीत घालण्यासाठी ठेवणार आहे आणि थोडंसं टोमॅटो पण ही बाजूला काढून घेणार आहे. कांदा आणि टोमॅटो चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. कांदा टोमॅटो चांगला भाजलेला आहे, लालसर रंग आलेला आहे आणि ह्याच्यातील मॉइश्चर कमी झालेला आहे. तर मी एका डिशमध्ये काढून घेते. त्यानंतर मटकी भाजून घेऊयात. मटकी भाजून घेतल्यामुळे भा भाजी खूप टेस्टी आणि चविष्ट बनते. त्यामुळे मी मटकी पण थोडीशी भाजून घेणार आहे. हे मटकी मी काल सकाळी भिजत घातलेले. दिवसभर मटकी भिजत घालून संध्याकाळी मी आपण पुरण वाटायची जी चाळण असते त्या चाळणीमध्ये मी निथळ ठेवून चाळणीमध्येच डिश झाकून ठेवून चाळणीमध्येच हे मोड आणून घेतलेले आहेत. फडक्यात वगैरे काय बांधून घेतलेले नाहीत, मस्त मोड आलेले आहेत.
मटकी भाजून झालेले आहेत. आता मी एका डिशमध्ये काढून घेते. कांदा, टोमॅटो, खोबरं आपण सर्व हे भाजून घेतलं होतं. आता हे सर्व यामध्येच मी आलं लसूण घालून हे सर्व मी मिक्सरला वाटून घेते. आता ह्याची पेस्ट करून घेऊया आपण मिक्सरमध्ये. मोड आलेल्या मटकीची पातळ भाजी करण्यासाठी मी आपण सर्व वाटण वगैरे तयार करून घेतलेलं आहे. आता भाजी करण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घालते. तेल थोडंसं जास्त घालायचं आहे. आपण ही झणझणीत भाजी करणार आहोत. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडायला लागले, त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालते. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता एकत्रच घालते. टोमॅटो हे सर्व तेलामध्ये चांगले परतून घेऊया. आता यामध्येच मी एक चमचा मीठ घालते. कांदा टोमॅटो भाजताना मीठ घातलं की लव कांदा आणि टोमॅटो लवकर भाजले जातात आणि तसंच ते सॉफ्ट होतात. कांदा टोमॅटो चांगले भाजलेले आहेत. आता यामध्ये आपण ते वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, आलं, लसूण, टोमॅटो आणि खोबरं आहे ते घालते यामध्ये. हे वाटण चांगलं परतून घेऊया. तेल सुटेपर्यंत सर्व परतून घ्यायचं आहे यामध्ये. वाटण तेलामध्ये चांगलं परतून झालेलं आहे. तेल सुटायला लागलेलं आहे. आता यामध्ये अर् अर्धा चमचा हळद घालते. अर्धा चमचा हळद, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हिंग. आता हे सर्व घालून मिक्स करून घेते. त्यानंतर एक बटाटा चिरून घेतलेला आहे ते घालते यामध्ये.
तर आपण भाजून घेतलेली मटकी घालते. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते हे सर्व. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालते. त्यानंतर दोन चमचे कांदा लसूण मसाला घालते. अर्धा चमचा मिरची पावडर घातलेला आहे. आता सर्व मिक्स करून यामध्ये मी दोन ग्लास पाणी घालते. आपण ही पातळ भाजी करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यात जे आपण वाटण करून घेतलं तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून पाणी घालते यामध्ये. त्यानंतर अजून थोडंसं पाणी घालून हे चांगलं दहा मिनटं शिजवून घेते. मोड आलेल्या मटकीची झणझणीत पातळ भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. मोड आलेल्या मटकीची पातळ भाजी तयार झालेली आहे. ते मी एका बा बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान हेल्दी रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.